दूध काढायला चालू केलंय, बकेट रिकामी आहे. सांगायचे उद्देश एवढाच आहे, जो कोणी नवीन दूध व्यवसायामध्ये येतो त्यांनी सगळ्यात महत्वाचं तुमची जागा अर्धा एकर ते 1 एकर गोठा बांधण्यासाठी, 2 नंबरला तुमची वैयक्तिक तुमची तयारी पाहिजे गोठ्यामध्ये उभं राहण्याची. तुम्हाला धार थोडं थोडं, मी म्हणतो तुम्ही नवीन असाल चालेल, पण किमान आज 200 मिली, 2-4 दिवसांना अर्धा लिटर, आठवड्यानंतर 1 लिटर, 4 लिटर, 8 लिटर, महिना नाही 2 महिने लागू द्यात, पण तुम्हाला धार करता आली पाहिजे. असं असेल तर दूध व्यवसायामध्ये यायचं. ह्या नव्या नव्या तंत्रज्ञानाचं मशीन या ठिकाणी वापरायचं, मुक्त गोट्यासाठी संकल्पना या ठिकाणी वापरायची, वैरणीचा बेत चांगला ठेवूया तर निश्चितपणानं दादांनो मी विश्वास देतो. आणि सगळ्यात महत्वाचं 70 रुपयानं दूध तुम्हाला या ठिकाणी विकता आलं पाहिजे. 54, 55, 52, 51 जर डेअरीला दूध घातला तर तुम्ही 100% तुम्हाला उत्पादन खर्च आणि तुम्हाला मिळणारा प्रॉफिट याच्यामध्ये मोठी तफावत जास्त राहणार आणि दूध व्यवसाय तुमचा अडचणीत येणार. तर आता अगदीच म्हणजे दूध काढणं चालू आहे. आराम से भाई, आगे पीछे हो जाएगा. माझी खूप इच्छा होती की लाईव्ह यायचं. तुम्हाला पहिल्या पहिल्या वेताचं तसं बघायचं 15 लिटर, 7 लिटर आणि वासराचं अर्धा लिटर, संध्याकाळचं 7.5, सकाळचं 7.5, 8, 15-16 लिटरवर पहिल्या वेताची आहे. ती दुसरी आहे ती जवळपास ती पण जवळजवळ 13-14 लिटरवरती आहे. त्याची एक 8 लिटरवरची, म्हणजे लक्षात असू द्या 15च्या वर आता आम्ही सध्या माझा डेअरी फार्म हा 15च्या वरती ठेवलेला आहे. आता याला थोडं ब्रिडिंग वरनं आम्हाला 25-28 पर्यंत जाण्यासाठी काहीच कालावधी लागणार आहे. येणारा काही, कारण बेसच 28चा आहे, सॉरी 14चा आहे, 15चा बेसच आहे, 16चा बेस आहे. आता याला जर समजा एबीसी मध्ये परीक्षित असेल, खान असेल किंवा इतर कुठले 14-15 बुल असतील, हे जर आपण चॉईस करू आणि हे ब्रिडिंगो नावाच्या ऍप मध्ये आहे. पहिला एक काम करा, माझे हात जोडून विनंती, ब्रिडिंगो नावाचे ऍप तेवढी पटपट पटपट तुम्ही पहिला तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यामध्ये तुम्ही अभ्यास करा. अभ्यास केल्याशिवाय महाराष्ट्र उभा राहणार नाही, 100% उभा राहणार नाही. तुम्हाला शांत जातीवंत, खरं सांगतो, 3-3:15 ला ह्या गोट्यामध्ये ज्यावेळेला कामगारांची एंट्री होते त्याच्या पाठोपाठ आमची होते. खरोखर 7-7:30 वाजेपर्यंत आम्हाला घरी जाऊ वाटत नाही. हा आनंद इथं आहे. जर किटकिट असती, किरकिर असती आणि गोठ्यामध्ये लॉस असतो किंवा मला आवडलंच नसतं तर मी इथं काम केलं नसतं. आणि 30 वर्ष महाराष्ट्रामध्ये टिकणारे आजपर्यंत आम्हाला दावा ठोकायचा आहे. कारण 1996 ला आम्ही दोघा भावाभावांनी अर्धवट शिक्षण सोडून हा दूध व्यवसाय उभा केला. आज 30 वर्षाचा प्रवास माझा पूर्ण झाला आणि आयुष्यभर या मुक्या जनावरांची सेवा करत राहणार. एवढ्या नव्या नव्या टेक्नॉलॉजी येतील तेवढ्या तुम्हाला देणार, कारण मला 2045चा महाराष्ट्र मला बघायचा आहे. येणाऱ्या 20 वर्षाची पिढी ज्यावेळेला ह्यात एंट्री करेल त्यावेळेला ती अव्वल असली पाहिजे आणि ब्रँडेड आणि जातीवंत असली पाहिजे, हेही तुम्हाला मला या ठिकाणी दाखवायचं आहे. तर आता हे लाईव्ह दूध काढायला चालूच आहे, तुम्ही बघू शकता.
तोपर्यंत ब्रिडिंग स्टॉप.
नाही नाही, हे पूर्ण करूया आणि शेवटला ब्रिडिंगचा स्टॉक दाखवूया. अमरांना तोपर्यंत महबूब आणतात, कंटेनर आणतात, ते कंटेनर आणतात. तुम्ही जाऊन कंटेनर घेऊन आला तरी चालतंय, इथं जरी घेऊन आलं तरी चालतंय. आणि त्याच्यामध्ये ते पण दाखवूया. एवढं दूध नाही दाखवूया, दूध हे दाखवूया. दूध माझी 15 देऊन दे नाही तर 16 देऊन देत, एकदा क्लिअर बाजू होऊ देत त्या विषयाची. काही काही विनाकारण अतिशयोक्ती केली जाते. काही काही राज्यातली जनावरं आपल्या राज्यात येतात. ब्रीडिंग मध्ये जनावरांचा बॉडी स्कोर बघा, जनावरांच्या सडांची साईज बघा, रक्ताच्या दुधाच्या शिरा बघा, त्याचबरोबर जात बघा, वेत बघा, वय बघा, एकंदरीत कातडीची चमक बघा, देखणं जनावर बघा, शिंग गोल असायला पाहिजे, पाठीचा कणा ताट असायला पाहिजे. त्याचबरोबर त्या एका सडामध्ये तुम्हाला पटणार नाही, म्हशीच्या सडामध्ये 11 फॉल्ट आहेत. सड लांबडा असेल फॉल्ट, सड दाबल्यानंतर निम्म दूध खाली येतं निम्म वर जातं तरी फॉल्ट, फवारा येतो तरी फॉल्ट, बारीक धार येतो तरी फॉल्ट, पुढच्या 2 तानातनं 1.5 लिटरच्या वर दूध यायला पाहिजे, आत आलं तरी फॉल्ट, आत गाठी असतात तरी फॉल्ट, सड दाबल्यानंतर वरनं दूध डायरेक्ट आणि परत आलं पाहिजे, येत नसेल आणि सुरतुकल्यासारखं होत असेल तरी फॉल्ट. म्हणजे इतके फॉल्ट आहेत याच्यामध्ये. हे समजून घेणारा पशुपालक हा हुशार पाहिजे. तुम्ही सावधान राहा. काही काही युट्यूबर काल परवा गोटा चालू केला, लगेच शानपण आलं, लगेच माहिती, लगेच यांच्यापासून सावध राहा. काही कळत नाही, काही कळत नाही. युट्यूब चॅनल काढलं आणि दोन गोष्टी सांगितल्या, होत नाही ते. घासावी लागतात, ह्यात काही वर्ष घालावी लागतात. तत्वज्ञान शिकवणारे माणसं जरूर शिकवावं, मला त्याच्याबद्दल म्हणायचं नाही, पण तुम्ही स्वतः पहिला अनुभव घ्या. पहिला धार काढायला येते का बघा, माज कळतो का बघा, जनावराचा श्वास मोजा घड्याळ लावून, रवंत किती तासाचे होते बघा, एका मिनिटाला रवंत किती होते बघा, वर्षभराला चारा किती टन लागतो बघा, एका वर्षाचं शेण किती पडतंय त्याचा पहिला अभ्यास करा आणि मग युट्यूब चॅनलवरनं तत्वज्ञान ह्या सगळ्या गोष्टी देत चला. महाराष्ट्र भरकटू द्यायचं नाही आपल्याला. खूप मोठा या मुक्या जनावराची जो चेष्टा करल त्याला भोगावं लागणार आहे. हे भोगण्यासाठी आपण या गोष्टी करायच्या नाहीत. निखळ निखळ प्रेम, श्रद्धा या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यातून यायला पाहिजेत. तुम्हाला दुधाची बादली दुसरी घेऊ शकता. आज के दिन ऊपर से भी पिलाओ वो भी चलेगा. पिला दिया वासराला पाजला ना मग ओके, कोई बात नहीं. एका बारडीतलं दूध काढून ठेवलेलं आहे, दुसरी बारडी घेतलेली आहे, बघत राहा. दूध व्यवसायानं खूप शिकवलं, दूध व्यवसायानं रडवलं पण, दूध व्यवसायानं हसवलं पण, दूध व्यवसायानं आनंद पण निर्माण केला, आरोग्य चांगलं राहिलं. <clears throat> दूध व्यवसायामुळं कुटुंबाला रोजगार मिळाला, कुटुंब एकत्र राहिलं, प्रत्येकानं प्रत्येकानं कामं वाटून घेतली, कामाच्या जबाबदाऱ्या वाटून घेतल्या आणि याच्यामुळे मोठा रोजगार उभा केला. दादानो, आज नोकऱ्या करणं, इतर हे करणं, इतर कुठले तर हे करणं, त्याच्यापेक्षा आम्हाला हा दूध व्यवसाय खूप चांगला वाटला. ह्या दूध व्यवसायानं किती किती मोठं नाव या ठिकाणी आमचं उभं केलं हे आम्ही नक्की नाही विसरू शकत. कारण ह्या दूध व्यवसायानं खूप काही गोष्टी पण या ठिकाणी दिला. आरोग्य सगळ्यात महत्वाचं आरोग्य. अशा गोष्टी कामगारांच्या बरोबर राहिल्यामुळं, गोट्यात सेवा केल्यामुळं खरोखर देवाची सेवा म्हणजे आपल्या जनावरांची सेवा म्हणजे खरोखर देवाची आणि ईश्वराची सेवा केल्यासारखं आहे. देव शोधायचा असेल तर मुख्य जनावरांच्या सेवेमध्ये गुंतलं पाहिजे. माझा टाइमपास होतो. रोजचे कमीत कमी 40-50 लोक गोठा बघण्यासाठी येतात आणि आनंद वाटतो माहिती देत असताना, मुख्य जनावरांचं आरोग्य ठेवताना, कारण त्याच्या वेदना कोणी सांगाव्यात. आमच्यासारख्या शेतकऱ्यांना 30 वर्ष मुख्य जनावरांचं, दादानो वाईट कमेंट मला येत नाही त्याच्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. एकमेव माझं चॅनल असेल की तिथं कमेंट माझ्याकडे येणार नाहीत, कारण मुक्या जनावरांचं पोट भरण्यासाठी एवढा चारा टाका. मुक्या जनावरांना चांगलं फॅट, जी आमची लेकरं बाळ भाताबरोबर तूप खातात, हे तूप तयार होण्यासाठी मी सांगितलं वाळलेल्या चाऱ्याचं प्रमाण वाढवा, म्हणजे लेकराला तूप सुद्धा देण्याचं काम या ठिकाणी माझ्या माध्यमातून प्रमोशन होतं.
जनावर आमचं मुक्या जनावर आमची कत्तलखान्याकडे जायला नकोत, कापायला जायला नकोत. हे वाचवण्यासाठी आणि लेकरांच्यासाठी दूध देण्यासाठी माझाच्या तक्रारीवरती मी व्हिडिओ बनवलेत. आज तसं बघायला गेलं तर कामगारांच्या मुळे गोठा बंद पडू नये. मिल्किंग मशीन आज तुम्हाला द्यायचं आहे, चांगलं तंत्रज्ञानाचं मी व्हिडिओ बनवलेत, जेणेकरून घराघरात दूध व्हावं, घराघरात तूप लोणी व्हावं. जसं आज पंज 100 125 वर्ष जगली, त्याच पद्धतीनं आज आमची पिढी सुद्धा 80 क्रॉस पासून 100 पर्यंत जावावी, हा उद्देश आहे त्याच्या पाठीमागचा. पिढीला रोजगार मिळावा, भविष्यात पनीर यावं. अहो पनीर जरूर खावा, पण इथून पुढे पनीर भेसळीचं पनीर या ठिकाणी उद्ध्वस्त व्हावं, त्याचबरोबर भेसळीचं दूध उद्ध्वस्त व्हावं आणि आमच्या गोरगरीब शेतकऱ्याच्या घरामध्ये तयार होणारं दूध हे सात्विक दूध या ठिकाणी तयार व्हावं, यासाठी ही भावना मी पोहोचवण्यासाठी युट्यूब चॅनल, माझ्या युट्यूब चॅनलला मनापासून सबस्क्राईब करा. अजूनही कुणाला तसं बघायला गेलं तर माझा ऑडियन्स साधा भोळा आहे. कसं होतं, मला सुद्धा फोन येतात की मी रोज सबस्क्राईब करतो दादा. दादानो एकदा सबस्क्राईब करायचं असतं, तुम्ही ज्यांनी कोणी केलं नाही तर तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला लाईक करत चला. आता ह्या म्हशीचं दूध काढलेलं आहे, तुम्हाला आता मी मोजून दाखवणार आहे. कर्या वयाचं दूध काट्या मापलं, आज रोहितबाईचं दूध आज लिटरवर तुम्हाला मी माप 2-3 वेळा त्याचा फेस काढून दाखवतो, तुम्हाला मला दाखवून द्यायचं आहे. चलो, हे दूध आहे. अमर भाऊ या, 1 लिटरचं माप आणलंय नाही, ह्याच्या मोजून. अमर बछड़ू भी आ गया, चलो कांटे पे ही नापेंगे. जय श्रीराम. 9 लिटर 160 वासरू पिऊन, याचा अर्थ आहे 9 लिटर 160 मिली दिलं कुणी त्या म्हशीनं. ये और सुनो मेरी बात, ये हमारा कंपटीशन है. मेरा आदमी अंदर है, हमारा अन्ना का ये आदमी है, जाने दो. 9 लिटर 120. आणि वासराचं तुम्ही दादानो वासराचं धरा एक अर्धा अर्धा लिटर धरा, म्हणजे 20 लिटरची मुर्रा म्हस माझ्याकडे आहेत दादा, ती पण तेवढंच देते, पण असू देत. मला तुम्हाला काय दाखवायचं आहे, मला याच्या पुढे जायसाठी आता आपण विचार करूया. अभी तुम सब काम पे लग जाओ, तुम्हारा काम हो गया, अभी हम एंड करने वाले हैं. त्यासाठी मला माझं टार्गेट जे आहे, माझा महाराष्ट्र उभं करायसाठी मला हा कंटेनर घेऊन मला माझ्या गोट्यातली मुर्रा म्हस 20 लिटरच्या वर 25-30 लिटर पर्यंत न्यायचं आहे. एवढाच उद्देश मंडळी होता, आहे आणि राहणार. यासाठी माझा महाराष्ट्र पुढे न्यायसाठी मी या सगळ्या खटाटोप करत आहे. हे सगळं जिकडे तिकडे ठेवा. हे बा तुझं काम झालं, हे सगळं ठेवा. आता माझा लाईव्ह स्टॉक जो आहे तो मी दाखवतो. ह्या दोन रेड्या भरवलेल्या आहेत, ब्रँडेड जबरदस्त आहेत, ओके आहेत, जबरदस्त म्हणजे जबरदस्त आहेत. इथं हे प्युअर ब्रीड माझं सिमेनवरती काम करून हे सगळं ब्रीड माझं या ठिकाणी 20 मुर्रा रेड्या आता तयार आहेत. आज वर्षानंतर या 20च्या 20 या ठिकाणी मला या मुर्रा रेड्या म्हशी तयार करायच्या आहेत, ज्यांची किंमत ही 2 लाखापासून ते 3 लाखापर्यंत असणार आहे, कारण माझ्याकडे त्या ताकदीचं ब्रीड आहे. या सगळ्या इकडं इथं सगळं या ठिकाणी हे ब्रीड आहे.